कर्जत खालापूर अजित पवार गट राष्ट्रवादीच्या महिला विधानसभा अध्यक्षपदी सुरेखा खेडकर यांची नियुक्ती गावची खबर न्यूजने घेतलेला वृत्तांत खोपोली शहरातील शिलफाटा येथील शिवसेना शिंदे गटाच्या शिवसेनेच्या महिला संघटक सुरेखा खेडकर यांनी मागील काळात कोणतीही अपेक्षा न ठेवता शिंदे गट शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र करीत अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीमध्ये कर्जत खालापूरचे नेते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रवेश केला होता यावेळी आपल्याला कोणत्याच पदाची अपेक्षा नसल्याचे सांगितले होते एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम करण्याची संधी द्या अशी अपेक्षा खेडकर यांनी व्यक्त केली होती मात्र पक्ष संघटन मजबूत करण्याची खेडकर यांची पद्धत व उत्कृष्ट वक्तृत्व तसेच पक्षवाढीसाठी सुरू असलेली मेहनत पाहून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुरेखा खेडकर यांना कर्जत खालापूर महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन खेडकर यांची निवड घोषित करून सुनील तटकरे यांनी शुभेच्छा दिल्या आहेत यावेळी कर्जत खालापूरचे नेते माजी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुधाकर घारे ज्येष्ठ नेते भरत भगत अशोक भोपतराव एकनाथ धुळे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य ज्ञानेश्वर गायकवाड युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे खालापूर तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे कर्जत तालुकाध्यक्ष भगवान चंचे महिला जिल्हाध्यक्ष उमाताई मुंडे खोपोली शहराध्यक्षा वैशाली जाधव कर्जत तालुकाध्यक्षा रंजना धुळे खालापूर तालुकाध्यक्षा प्राची पाटील ज्येष्ठ नेत्या शोभा काटे माजी नगरसेवक रमेश जाधव सचिन मसूरकर विनायक तेलावणे निलेश औटी यासह अनेक मान्यवर उपस्थित होते यावेळी पक्षाने जी जबाबदारी दिली आहे ती समर्थपणे पेलून कर्जत खालापुरात पक्ष बळकट करून महिलांचे संघटन अधिकपणे मजबूत करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करून जबाबदारीला न्याय देऊन प्रदेशाध्यक्ष तथा रायगडचे खासदार सुनील तटकरे व कर्जत खालापूरचे नेते माजी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली काम करणार असल्याचे सुरेखा खेडकर यांनी सांगितले आहे त्यांच्या या निवडीमुळे कार्यकर्त्यांनी खेडकर यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे नमस्कार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय सुनीलजी साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिलांच्या प्रदेशाध्यक्षा आदरणीय रुपालीताई चाकणकर रायगड जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षा सन्माननीय उमाताई मुंडे यांच्या आदेशाने आणि या कर्जत खलापूर मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय नेते आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय सुधाकरजी घारे यांच्या मार्गदर्शनाखाली आज माझी खालापूर विधानसभा अध्यक्षपदी पक्षाने नियुक्ती केलेली आहे तर मी माझ्या वतीने पक्षाला शब्द देते येणाऱ्या भविष्यकाळात पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी आणि या पदाच्या माध्यमातून जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी अविरत कार्यरत राहील आणि पक्षाने ही जबाबदारी माझ्यावर टाकली त्याबद्दल पुनश्च एकदा पक्षाचे आभार मानते धन्यवाद था। था।